नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडकोच्या घरांना मोठा प्रतिसाद, तब्बल एवढ्या लोकांनी केली नोंदणी. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. नवी मुंबईसारख्या शहरात स्वतःचं घर असावं हे प्रत्येक मध्यमवर्गीयांचं स्वप्न असतं. पण आकाशाला भिडलेले घरांचे भाव बघून अनेकदा आपण माघार घेतो. जर तुम्हीही स्वतःच्या मस्त घराच्या शोधात असाल तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. सिडकोने आणलेल्या एका योजनेला लोकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं आहे. काय आहे ही योजना आणि तुम्हाला याचा लाभ कसा घेता येईल, चला जाणून घेऊया. सिडको महामंडळाच्या चार हजार पाचशे आठ घरांच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर राबविण्यात येत असलेल्या विक्री योजनेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी आतापर्यंत तब्बल तेहतीस हजार इच्छुकांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केल्याची माहिती सिडकोकडून देण्यात आली आहे. कमी किमतीतील घरे आणि नवी मुंबईतील विविध ठिकाणांची उपलब्धता यामुळे मध्यमवर्गीय व अल्पोत्पन्न गटातील नागरिकांचा उत्साह लक्षणीय आहे. नवी मुंबईतील तळोजा, Ghansoli, Kalamboli आदी भागांमध्ये ही घरे विक्रीसाठी उपलब्ध असून सिडकोच्या पणन विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या थेट देखरेखीखाली ही योजना राबविली जात आहे. खासगी कंपन्यांचा सहभाग नसल्यामुळे प्रक्रियेत पारदर्शकता राखली जात असल्याचे सिडकोकडून स्पष्ट करण्यात आले आहे. यातील बहुतांश अर्जदारांची कागदपत्र पडताळणी ही ऑनलाईन पद्धतीने पूर्ण करण्यात आली आहे. या योजनेत आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच अत्यल्प उत्पन्न गटासाठी पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी चौरस मीटर क्षेत्रफळाची एक हजार एकशे पंधरा घरे उपलब्ध असून अल्प उत्पन्न गटासाठी एकोणतीस पूर्णांक ब्याऐंशी चौरस मीटर क्षेत्राची तीन हजार तीनशे त्र्याण्णव घरे विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत. या घरांच्या किमती बावीस लाख अठरा हजार रुपयांपासून ते सदतीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांपर्यंत आहेत. आर्थिक दुर्बल घटकांसाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाख रुपयांचे अनुदानही मिळणार असल्याने या घटकातून मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल झाले आहेत. या योजनेतील सर्व घरे पूर्णतः तयार असून म्हणजेच रेडी टू मूव्ह असून लाभार्थ्यांना त्यांच्या पसंतीनुसार घर निवडण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले आहे. लाभार्थी निश्चित झाल्यानंतर तात्काळ घरांचा ताबा देण्याचे नियोजन सिडकोने केले आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुकांनी सिडकोच्या CIDCO F C F S dot CIDCO India dot com या संकेतस्थळावर नोंदणी करून दोनशे छत्तीस रुपयांचे शुल्क भरावे लागणार आहे. ऑनलाईन कागदपत्र पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पात्र अर्जदारांना अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता त्यांच्या पसंतीचे घर निवडण्याची संधी मिळणार आहे. तर एकंदरीत काय, तर सिडकोच्या घरांना मोठा प्रतिसाद मिळत आहे, म्हणजे चांगलाच प्रतिसाद मिळत आहे असे म्हणायला हरकत नाही, कारण सिडकोच्या चार हजार पाचशे आठ घरांसाठी आतापर्यंत तेहतीस हजार अर्ज आलेले आहेत. सिडकोच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर जी ही योजना आहे त्याच्याबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.